पाटील. कवितेचं शीर्षक आहे ती दुर्गा आहे आजची. नारी ती न अबला आता, नारी ती न अबला आता, ती उद्गाता स्त्री शक्तीची, असाध्य ते साध्य करी, असाध्य ते साध्य करी, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. नारी आधुनिक युगाची, नारी आधुनिक युगाची, ज्योत पेटवुनी ज्ञानाची, जपते शिदोरी संस्कारांची, जपते शिदोरी संस्कारांची, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. धरुनी कास विज्ञानाची, धरुनी कास विज्ञानाची, विचारधारा नव्या युगाची, परिमूर्ती माया ममतेची, परिमूर्ती माया ममतेची, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. भक्कम पाया नीतिमत्तेचा, भक्कम पाया नीतिमत्तेचा, अंगी प्रतिकार शक्ती अन्यायाची, प्रसंगी ताकद रणचंडिका होण्याची, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. नानाविध जगतांना भूमिका, नानाविध जगतांना भूमिका, ती प्रेमळ माता सृजनाची, तारुण नेते संसार नौका, तारुण नेते संसार नौका, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. अष्टभुजा ती नव्या युगाची, अष्टभुजा ती नव्या युगाची, अर्थव्यवस्थेचा कणा असण्याची, नांदी इतिहास घडवण्याची, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. सावली होते साऱ्या घराची, सावली होते साऱ्या घराची, घराची वीण जपते नात्यांची, आधार होते सर्वांची, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. जीवन तिच्या विना अपूर्ण, जीवन तिच्या विना अपूर्ण, ती स्फूर्ती देवता सर्वांची, नवा अर्थ तिच्या जीवनाला, नवा अर्थ तिच्या जीवनाला, ती दुर्गा आहे आजची, ती दुर्गा आहे आजची. धन्यवाद.
खूप छान.